नमस्कार मित्रांनो, आपण सध्या खडकवासला गावामध्ये आहोत. या आदिवासी कातकरी वस्तीवर बारामती लोकसभा मतदारसंघातील खडकवासला गावातील ही वस्ती आहे. सिंहगडाच्या परिसरामध्ये अशा भरपूर कातकरी वस्त्या आहेत आणि आदिवासी कातकरी समाजाचे भरपूर लोक राहायला आहेत. आज या बारामती लोकसभा मतदारसंघाच्या प्रचाराचा म्हणजे मतदानाचा शेवटचा दिवस आहे प्रचाराचा, आणि या लोकांपर्यंत यांची चौकशी करण्यासाठी विचारपूस अच्छा अनेक लोकांचे दौरे गावामध्ये झाले, मोठे मोठे नेते येऊन गेले, सभा झाल्या, परंतु या लोकांपर्यंत यांची विचारपूस करण्यासाठी सुद्धा असा कोणीही आलेलं नाही. मग ते कोणत्याही पक्षाचे असू द्या, एकाही नेत्याने पदाधिकाऱ्याने या मतदार म्हणून सोडा, माणूस म्हणून चौकशी करण्याची तसदी घेतलेली नाही आहे. या लोकांच्या व्यथा ज्या आहेत त्या आपण सातत्याने मांडत आलेलो आहोत. अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत आपण या झोपड्या बघा या कशा आहेत, डोक्यावरती छत नाही, घरात अतिशय घरातली परिस्थिती सुद्धा तुम्हाला दाखवतो मी. घरातली परिस्थिती बघा, ही अशी भाकर पडलेली आहे ही परिस्थिती घरामध्ये, ही चूल, हे काय मिळेल तसं शिजवलेलं ही परिस्थिती आहे यांच्या झोपड्यांमधली, घरांमधली. अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत हे कूड पूर्ण मोडून गेले पा, काही याच्यामध्ये राहिलेलं नाही, छत उडालेलं आहे. सातत्याने आपण यांच्या व्यथा मांडतोय, परंतु प्रशासन असेल किंवा लोकप्रतिनिधी असेल पाहिजे तसं याकडे लक्ष देत नाहीत. ह्या कातकरी समाजातील महिला आहेत. फुलाबाई, कोणी आलतं का तुमच्याकडे?
नाही, कुणीच नाही.
काय विचारायला आलतं कोणी?
काय विचारायला नाही.
तुमचं नाव आहे मतदार यादीत,
हा, असं पण आधी कुणीच चित्रायला आलं नाही.
मतदान करणार आहेत का तुम्ही?
करू की सांगितलं तर.
कोणी सांगायला नाही आलं, विचारायला नाही आलं तुम्हाला?
हा हा.
हां हां. ह्या फुलाबाई कदम, काय तुमची परिस्थिती, तुम्हाला काय अडचण येतं?
आम्हाला काय घराबिरांचं सगळं पावसा पाण्यात आता नुसतं घरामध्ये पाणी निघतं, काय घरात असं म्हणजे कुणी लक्ष टाकत नाही. मोठी मोठी लोक तेवढे पुरते बघून जातात.
बरं,
हा, काय लक्ष टाकत नाही, कुणीच बघायला येत नाही.
कोणी येत नाही बघायला, कोणी बोल. बरं, तुझं काय ग बाई, काय म्हणले नाव तुझं?
फुलाबाई आहे.
तुझं बी नाव फुलं फुलं. हां
फुलाबाई किसन काटकर.
हां.
मला घर नाही, नाही काय आधार कार्ड नाही, कायच नाही, कुठलंच पोरांचं बी नाही, काय नाही. शाळा तर गोऱ्याच्या शाळेत पाठवतो तर ती पोरं जात्यात की एखाद्या वेळेला जात्यात, एखाद्या वेळेला जात बी नाही, असे होतंय.
तुझे मला वाटते पती पण वारले ना?
हा,
कधी कधी वारले ते?
ते माग नाही का आता 6 महिने झाले त्याला.
तुझे रेशन कार्ड पण राहिले ना, आधार कार्ड नाही?
आधार कार्ड नाही, रेशन कार्ड बी नाही, काहीच नाही मला.
ये पिंकी, हां, काय तुझी परिस्थिती सांग जरा.
काय परिस्थिती काय आता, हे घरात नुसतं पाणी निघतंय, कसं काय आम्ही पाऊस काळात राहणार?
आणि ते नीट करायला गेलो तर ती लोक मारायला येतात आम्हाला.
फॉरेस्टवाले काय म्हणतात तुम्हाला?
फॉरेस्ट वाले म्हणतात का बांधायची नाही सपर, मोडा.
काढून टाका म्हणतात.
हा.
किती वर्षापासून राहता का भोलाबाई इथं तुम्ही?
आमच्या आजी आई वडिलाच आमचे आई बापा होते तिथून त्याच्या पुढची राहतात तिथून वर्षे लई झालं.
वर्षानुवर्ष हा कातकरी समाज या ठिकाणी राहतोय या बारामती लोकसभा मतदारसंघात आहे.
हा
आणि विशेष म्हणजे आता हा भाग पालिकेत आलेला आहे, म्हणजे पुणे महानगरपालिकेत समाविष्ट झालेला आहे.
हा.
आणि असं असताना ह्या लोकांची परिस्थिती अत्यंत बिकट आहे. या ठिकाणी यांना ना खायला नीट आहे ना घर आहे. आपण प्रयत्न केल्यानंतर यांना मागच्या महिन्यापासून यातल्या काही कुटुंबांना रेशन कार्ड मिळाले आणि रेशन कार्ड यांना मिळाले नाही, रेशन मिळायला सुरुवात झाली.
चार पिढ्या साहेब, चार पिढ्या होऊन गेल्या. हा हा.
एक ती एक चांगली गोष्ट या ठिकाणी झालेली आहे. परंतु यांच्या घरांची अवस्था ही अशी आहे आणि या बारामती लोकसभा मतदारसंघात असलेल्या अवस्थेची ही परिस्थिती आहे. किमान कोणताही मतदार असू द्यात की या ठिकाणी अगदी आपण टीव्हीवरती बघतो, वेगवेगळ्या न्यूज चॅनलवर बघतो, कोण निवडून येणार, हा येणार का तो येणार, ती चर्चा एका बाजूला आणि जी वास्तव चर्चा जी व्हायला पाहिजे खरी माध्यमांमध्ये हे जे दिसायला पाहिजे हे चित्र मात्र कुठेही दिसत नाही आणि कोणी दाखवत पण नाही.
हम्म.
यांच्यापर्यंत कोणी येत नाही, कोणी यांचे विचारपूस करत नाही, यांची चौकशी करत नाही, यांना काय पाहिजे काय नको, एक मतदार म्हणून यांच्या काय गरजा आहेत, मूलभूत सुविधा मूलभूत गरजासुद्धा यांच्या पूर्ण होत नाहीत आणि अशी परिस्थिती यांची आहे. अशा परिस्थितीत ज्या चर्चा टीव्हीवरती बघतो त्याच्यामधलं आणि प्रत्यक्ष जमिनीवरचं जे वास्तव आहे याच्यातला फरक आपल्याला दिसून येतो. मग उमेदवार कोणीही असू द्यात, आत्ताचे असू द्यात, पहिले अगोदर खासदार असलेले असू द्यात किंवा आता काय असेल ते नेते असतील, या सगळ्यांनी याबाबत विचार केला पाहिजे आणि या लोकांच्या किमान मूलभूत गरजा पूर्ण होतील, यांच्या आयुष्यात काहीतरी बदल होईल, सुधारणा होईल, यासाठी नक्कीच प्रयत्न व्हायला पाहिजेत. आणि माझी अशी अपेक्षा आहे की किमान जे कोणी लोकप्रतिनिधी आहेत, नेते आहेत, जे राज्यकर्ते आहेत, शासनकर्ते आहेत, ते याची दखल घेतील, या लोकांपर्यंत येतील, पोहोचतील, यांनाही स्वाभिमानाने मतदान करू वाटेल अशी परिस्थिती यांच्यासाठी तयार करतील, अशी आपण किमान आजच्या दिवशी तरी आशा करूयात.